सध्या भारतात लोकसभा निवडणुका सुरू झाल्यात. maharashtra त सुद्धा सगळेच पक्ष कंबर कसून निवडणुकांची तयारी करतात. निवडणुका जशा जवळ येतात तसं मतदानाच्या बाबतीत नागरिकांना जागरूक करण्याचं प्रमाण वाढतं. आजही आपल्या देशातील बहुतांश लोक मतदानाच्या दिवशीची सुट्टी एन्जॉय करतात. यामुळेच आजची देशाची लोकसंख्या पाहता इथे होणाऱ्या मतदानाची टक्केवारी ही चिंताजनक आहे. निवडणुका जवळ येतात तशा आपल्यालाही या गोष्टी ध्यानात यायला लागतात. यादीत नाव नसणं, चुकीचं नाव असणं, दिवंगत व्यक्तीचं नाव यादीत येणं अशा वेगवेगळ्या समस्या या निवडणुकीच्या काळादरम्यान समोर येतात. बऱ्याच लोकांना मतदान करायची इच्छा असते, पण या काही कारणांमुळे त्यांना मतदान करता येत नाही. पण तुम्हाला माहितीये का की भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांदरम्यानही अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. फरक फक्त इतकाच होता की तेव्हा लाखो महिलांनी मतदान केलं नव्हतं. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे बावन्नच्या भारताच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये राज्यघटनेने दिलेला मतदानाचा अधिकार लाखो महिलांना बजावता आला नव्हता. या घटनेमुळे साऱ्या देशाला एक मोठा धडा मिळाला आणि यानंतर एक मोठा सामाजिक बदलही आपल्याला पाहायला मिळाला. युरोप आणि अमेरिकेतील कित्येक देशांमध्ये कामगार, महिला तसंच स्थलांतरितांना मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी बराच संघर्ष करावा लागला होता. परंतु भारत मात्र या बाबतीत बराच प्रगल्भ होता. राज्यघटना स्वीकारल्यापासूनच आपल्या देशातील एकवीस वर्षावरील प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार देण्यात आला होता. नंतर वयोमर्यादा कमी करून अठरा वर्ष करण्यात आली. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खुद्द महिलांनाही मतदानाचा अधिकार देण्याच्या महत्त्वावर जोर दिला होता. त्यावेळी मात्र भारताने महिलांना मतदानाचा अधिकार दिल्यावर बऱ्याच पाश्चिमात्य देशांनी नाकं मुरडली होती. भारतात होणाऱ्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी एकवीस वर्षावरील सतरा पॉईंट सहा कोटी भारतीय नागरिक हे मतदानासाठी पात्र होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तेव्हा पंच्याऐंशी टक्के भारतीयांना साधं लिहिता वाचताही येत नव्हतं. पहिल्या निवडणुकांसाठी तेव्हा देशभरात जोरदार तयारी सुरू झाली होती. सामान्य लोकांना कळतील अशी चिन्ह, मतपेट्या तयार करणं, मतदान पत्रिका छापणं, पोलिंग बूथ उभी करणं अशा छोट्या छोट्या कामांपासून तयारी सुरू झाली. तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा कल लवकरात लवकर निवडणुका घेण्याकडे होता. यावेळी तत्कालीन केंद्रीय निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांनी यासाठी आणखी थोडा वेळ त्यांच्याकडे मागितला. ही पहिली निवडणूक घेण्यासाठी देशासमोर काही भौगोलिक आणि सामाजिक आव्हानं होती. देश नुकताच पारतंत्र्यातून मुक्त झाला होता आणि अगदी मूलभूत सुविधा देखील बऱ्याच देशवासियांपर्यंत पोहोचल्या नव्हत्या. ज्येष्ठ इतिहासकार रामचंद्र गुहा यांनी त्यांच्या इंडिया आफ्टर गांधी या पुस्तकात याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांना नद्या डोंगर पार करून शेकडो किलोमीटर प्रवास करून मतदान केंद्रावर पोहोचावं लागणार होतं.
याबरोबरच उत्तर भारतातील बऱ्याच महिलांची खरी नावं तेव्हाच्या मतदार यादीत नोंदवलीच गेली नव्हती. भारतातील गावागावात जेव्हा मतदान नोंदणीचं अभियान सुरू झालं तेव्हा एक गोष्ट ध्यानात आली, ती म्हणजे महिलांची नावं ही अमक्याची सून, तमक्याची पत्नी, बहीण किंवा आई अशा रीतीने देण्यात आली होती. जेव्हा ही गोष्ट निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांच्या ध्यानात आली तेव्हा त्यांनी अशा नावांची यादी फेटाळली. ज्या महिलांची खरी नावं यादीत नाहीत त्यांची नावं काढून टाकण्याचे आदेश त्यांनी दिले. या निवडणुकांसाठी तब्बल आठ कोटी महिला या मतदानाला पात्र होत्या, पण खरी नावं यादीत नसल्याने आणि ती काढून टाकल्याने जवळपास अठ्ठावीस लाख महिलांना मतदानाचा हक्क असूनही तो बजावता आला नव्हता. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक राशीद किदवाई यांनी बीबीसी मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितल्यानुसार भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीय महिलांवर बरीच बंधनं होती. खास करून उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधील महिलांना अनोळखी व्यक्तीशी बोलण्यावरही बंधन होतं. इतकंच नव्हे तर त्यांची ओळखही घरातल्या पुरुषाच्या नावावरूनच करून दिली जायची. समाजातील याच प्रथेमुळे महिलांची अमक्याची आई, तमक्याची पत्नी किंवा बहीण अशी नावं त्यावेळी मतदार यादीत आली होती. हे प्रमाण खास करून राजस्थान आणि बिहार या राज्यात अधिक होतं. ही मतदार यादी दुरुस्त करण्यासाठी सेन यांनी एक महिन्याची मुदत वाढवून दिली. त्यानंतर पाच वर्षांनी झालेल्या एकोणीसशे सत्तावन्न सालच्या दुसऱ्या निवडणुकांदरम्यान मात्र चित्र बदललेलं होतं. सेन आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी तसंच बऱ्याच पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यासाठी मेहनत घेतली होती. घराघरात जाऊन यांनी पुरुषांनाही महिलांच्या मतदानाच्या अधिकाराचं महत्त्व पटवून दिलं आणि हळूहळू परिस्थिती बदलली. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीआधी चौऱ्याण्णव टक्के प्रौढ महिलांची नावं मतदार यादीत नोंदवली गेली होती. एकूणच पहिली सार्वत्रिक निवडणूक ही आपल्या देशाला आणि समाजाला एक मोठा धडा देणारी ठरली आणि यानंतर मात्र यात सुधारणा होताना पाहायला मिळाली. आता यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतात तब्बल सत्तेचाळीस कोटी महिला मतदान करणार आहेत आणि ही निश्चितच अभिमानाची बाब आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.